गेल्या काही दिवसांपूर्वीच इंदुरीकर महाराजांची कन्या ज्ञानेश्वरीताई यांचा साखरपोळा समारंभ पार पडला ज्ञानेश्वरीताईंचा साखरपोळा समारंभ अगदी छान पद्धतीने आणि राजशाही थाट्यात पार पडला होता साखरपुळा संगमनेर येथील वसंत लॉन्स या ठिकाणी होता हा लॉन्स भव्य होता तसंच नवरदेव नवरीसाठी मिरवणुकीला रथ होता अशी सगळी काही छान व्यवस्था होती परंतु साखरपुडा पार पडल्यानंतर जसे त्या साखरपुडा सोहळ्याचे व्हिडिओ व्हायरल झाले तसे अनेक लोकांनी महाराजांना आणि महाराजांच्या कन्येच्या साखरपुड्याला ट्रोल करायला सुरुवात केली अगदी खालच्या पातळीच्या कमेंट देखील काही लोकांनी केल्या महाराज आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून सांगायचे की लग्न साधी केली तरी देखील मुलं होतात या शब्दाला लोकांनी अगदी धारेवर धरलं आणि महाराजांवर नको त्या टीका केल्या काही जण तर महाराजांना म्हटले की तुम्ही तर लोकांना ज्ञान देता की लग्न साधी केली तरीसुद्धा पोरं होतात मग लेकीचा साखरपोळा एवढ्या शाही थाटात का पार पडला लाखोंची उधळपट्टी का केली आणि काही मित्र अगदी ब्रह्मज्ञान आणि स्वतः मात्र कोरडे पाषाण असे कठोर शब्द देखील महाराजांसाठी वापरलेले होते तसंच काहींनी म्हटलं की वारकरी संप्रदायाला हे सगळं शोभणार नाहीये तसंच कीर्तनातून महाराजांनी फक्त पैसे कमवण्याचा धंदा उभारलाय असं सुद्धा खालच्या थरारचे कमेंट लोकांनी कुठलाही विचार न करता महाराजांवर अत्यंत वाईट पद्धतीने टीका केल्या होत्या त्यावर आता महाराजांनी देखील एक निर्णय घेतलेला आहे की मी आजपासून पुढे कधीही फेटा भारणार नाही म्हणजेच मी कीर्तनाची सेवा आजपासून यापुढे करणार नाही कारण महाराजांनी गेली तीस वर्ष वारकरी संप्रदायाचा वारसा पुढे चालवला आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून लाखो नवे करोडो लोकांना हसवलं समाज प्रबोधनाचं काम केलं ज्ञानाचे धडे दिले एवढं सगळं करून देखील लोकांनी आपल्यावर टीका केली ते देखील कशावरून तर आपल्या एक लेकीच्या साखरपुड्यावरून महाराजांचं म्हणणं आहे की माझी एक लेख आहे तिची जी इच्छा अपेक्षा पूर्ण करणं हे माझं कर्तव्य नाही का तसंच साखरपोळा समारंभ जरी शाही थाटात असला तरी देखील त्या ठिकाणी असलेली लोक सगळी वारकरी संप्रदायातलीच होती तसंच कुणालाही बांधण्यासाठी फेटे किंवा बसण्यासाठी खुर्च्या वगैरे नव्हत्या अगदी राजकीय मंडळी देखील या कार्यक्रमाला उपस्थित होती त्यांच्यासाठी सुद्धा महाराजांनी वेगळी व्यवस्था केलेली नव्हती सगळ्यांना एक समान वागणूक त्यांनी दिलेली होती आपल्याला काही राजकीय मंडळी खाली बसताना व्हिडिओ आणि फोटोच्या माध्यमातून दिसलेली होती तसंच महाराजांनी व्याही भेटसुद्धा या कार्यक्रमामध्ये घेतलेली नव्हती आणि ते आभार व्यक्त करण्याच्या वेळेस बोललेसुद्धा होते की लोकांनी गेली तीस वर्ष मला नावं ठेवली आणि आपुढे देखील मला नावं ठेवतीलच त्यांना त्यांचं काम करू द्या मी कोणाचीही पर्वा करत नाही फक्त या कार्यक्रमाच्या माध्यमातून समाजामध्ये चांगला संदेश जावा आपण बदल करू शकतो आपल्यामध्ये बदल करण्याची ताकद आहे ही समाजातील लोकांना कळावं हाच संदेश मी या कार्यक्रमाच्या माध्यमातून दिलेला आहे असं देखील महाराज म्हटले होते म्हणजे त्यांनी साखरपुडा समारंभाच्या माध्यमातून देखील लोकांना एक समानतेचा धडा दिला लहानखोर समान समजा असा संदेश त्यांनी त्यांच्या कार्यक्रमातून लोकांना दिला ترجمة <applause> तसंच त्यांचं म्हणणं आहे की जे जेवण त्यांनी कार्यक्रमामध्ये ठेवलं होतं ते सुद्धा अगदी साधं आणि महाराष्ट्रीयनच होतं कुठल्याही पद्धतीचं वारकरी संप्रदायाचे नियम मोडणेल अशा पद्धतीचं जेवण किंवा कुठलीही गोष्ट त्या ठिकाणी नव्हती तरी देखील लोकांनी केवळ साखरपुड्यावरूनच एवढं ट्रोल केलं मग पुढे जाऊन महाराजांनी लग्न करावं की नाही लोकांच्या टीका आणि कमेंट महाराजांच्या खूप जास्त जिव्हारी लागल्या त्यामुळेच त्यांनी एक क्लिप बनवून त्यामध्ये म्हटलं की यापुढे मी कीर्तन करणार नाही जर मी लोक लोकांना ज्ञान देऊन तसं आचरण करत नाही असं लोकांना वाटतं तर आजपासूनच मी कोणालाही ज्ञान देणार नाही असं महाराज बोलले आणि बोलताना त्यांच्या मनात खूप दुःख वेदना होत्या यानंतर अनेक महाराज लोकांनी म्हटलं आहे की इंदुरीकर महाराज हे खूप जुने समाज प्रबोधनकार आहेत गेल्या तीस वर्षांपासून त्यांनी आजपर्यंत अनेक तरुडाईला घडवण्यासाठी अहोरात्र मेहनत घेतली प्रयत्न केले घरदार मुलं बाळं सोडून ते दिवसभर रात्रभर बाहेर राहिले त्यांनी फक्त स्वतःचाच विचार न करता अनेकांचा विचार केला अनाथ मुलांना सांभाळून त्यांचं शिक्षण केलं किंवा अनेक पद्धतीने ते दानधर्म देखील करतात स्टेजवर बोलणं सोप्पं नसतं खाली खाली बसून टीका करणं खूप सोप्पं असतं पण लाखो लोकांच्या समोर बोलायला देखील धाडस लागतं लोकांनी कोणाच्या प्रतिष्ठेला धक्का लागेल्याचा विचार न करता अगदी उधळ माप्पाने महाराजांवर टीका केल्या हे चुकीचं होतं टीका करण्यासारखं काहीच महाराजांनी काम देखील केलेलं नव्हतं जे काही केलं त्यातून देखील त्यांनी समाजाला संदेश दिला तरी देखील लोकांनी त्यांना चुकीची वागणूक दिली याबद्दल अनेक महाराज लोकांनी देखील दुःख आणि खंत व्यक्त केलेली आहे काही लोकांनी महाराजांना वाईट कमेंट केल्या वाईट टीका केल्या पण काही लोक आजही म्हणत आहेत की महाराज तुम्ही कीर्तन करणं सोडू नका तुमची गरज आहे या तरुण पिढीला आणि आम्हा सगळ्यांनाच अगदी दुःख असलेला माणूससुद्धा तुमचं कीर्तन ऐकून अगदी आनंदी होतो त्याच्या मनातले दुःख केवळ एका क्षणासाठी का होईना पण दूर होते एवढा मोठा कठोर निर्णय तुम्ही घेऊ नका बोलणाऱ्यांना बोलू द्या त्यांना त्यांचं काम करू द्या हाथी गया बाजार और कुत्ते भुके हजार अशा पद्धतीची कळकळी विनंती देखील अनेकजण महाराजांना करताना आपल्याला दिसत आहेत आता सर्वस्वी हा निर्णय महाराजांचाच आहे की ते त्यांचा निर्णय बदलतील की कि त्यांच्या कीर्तन न करण्याच्या निर्णयावर ठाम राहतील परंतु महाराजांनी केवळ दोन लोकांच्या चुकीच्या टीकेला मनाला लावून कीर्तन न करण्याचा निर्णय मागे घेतला पाहिजे नाहीतर उद्या उठून टीका करणारे आणि महाराजांना बोलणाऱ्यांना देखील पश्चाताप होईल अशा समाज प्रबोधनकार लोकांची या समाजाला गरज आहे कारण महाराजांचा स्पष्ट आणि न घाबरता कोणाच्याही दबावाखाली न येता खडे बोल बोलण्याची ताकद कोणामध्येच नाही त्यांच्या बोलण्यानं जर दोन लोकं नावं ठेवत असतील तर इतर आठ लोकं तरी त्यांच्या आयुष्यात बदल घडवून आणू शकतील महाराजांनी आपल्या कीर्तनामधून जे काही सांगितलं होतं ते केवळ विनोदाच्या भाषेतून असायचं परंतु लोकांनी केवळ महाराजांवरच नाही तर महाराजांच्या लेकीवर देखील नको त्या प्रकारच्या चुकीच्या टीका केल्या महाराजांच्या लेकीने कपाळाला टिकली लावली नाही किंवा खूप जास्त महागडे कपडे घातले इथपर्यंत देखील लोक बोलले याच गोटीचा अत्यंत वाईट महाराजांना वाटलं शेवटी सगळ्यांची जशी लेख असते तशीच महाराजांची देखील लेख आहे त्या लेकीची देखील काही इच्छा असेल काही स्वप्न असतील त्याच तिने पूर्ण केली आणि महाराजांनी देखील एक वडील या नात्याने एक जन्मदाता बाप या नात्याने आपल्या लेकीची हौस पूर्ण केली तर यामध्ये चुकीचं काय असं देखील आता महाराज लोकांनी म्हटलेलं आहे आणि इतर महाराजांच्या सहकाऱ्यांनी देखील म्हटलेलं आहे आपल्या मुलीला जर कोणी बोललं तर आपलं मनाला किती वाईट वाटेल तसं आपण दुसऱ्याच्या लेकीवर चुकीच्या कमेंट कशा करू शकतो महाराजांच्या मुलीने ज्ञानेश्वरी ताईने चष्मा लावला या गोष्टीवर देखील लोकांनी नको त्या खालच्या थराला जाऊन कमेंट केल्या किंवा त्यांनी जे हवावारे करून फोटो क्लिक केले होते त्यावर देखील अत्यंत गलिच्छ पद्धतीने लोकांनी भाष्य केलं महाराजांनी यापुढे कीर्तन न करण्याचा किंवा फेटा न बांधण्याचा जो काही निर्णय घेतला तो योग्य आहे का म्हणजेच तुम्हाला तो आवडला का की या निर्णयामुळे तुम्हाला दुःख झालं महाराजांनी आपली कीर्तनाची सेवा चालूच ठेवावी का तसंच टीका करणाऱ्या लोकांनी आता टीका करणं बंद केलं पाहिजे का हे देखील कमेंट करून जरूर सांगा कारण टीका करण्यासारखं चुकीचं महाराज काहीही वागलेले नाहीत असं महाराज आणि महाराजांच्या सहकारी म्हणजेच इतर महारा महाराज लोकांचे देखील म्हणणं आहे याबद्दलचं तुमचं मत देखील आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि सगळ्यांनी महाराजांना पुन्हा कीर्तन चालू करण्याची विनंती करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुढचा विचार चॅनलला नक्की सबस्क्राईब करा